DCN news Telhara breaking. Telhara Shegaon मार्ग बंद. मन नदीच्या पुरामुळे वाहतुकीला ब्रेक. शेगावकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी अलर्ट. लोहारा पूल जलमय. गेल्या काही तासात जोरदार पावसाने परिसरात पुन्हा एकदा धावपळ उडवली आहे. रात्री उशिरापर्यंत पडलेल्या जोरदार पावसामुळे मन नदीला पूर आला असून लोहारा पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. परिणामी अकोट शेगाव व तेल्हारा शेगाव या मार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांनी कोणत्याही प्रकारे पूल ओलांडण्याचे धाडस करू नये, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. विशेषतः रील बनवणाऱ्या तरुणांनी पुराच्या ठिकाणी जाऊन सोशल मीडियासाठी व्हिडिओ तयार करण्याचा मोह टाळावा. अशा कृतीमुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या हवामान ढगाळ असून पुढील काही तासात आणखी पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे नदीतील पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. नागरिकांनी शेगावकडे जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा व प्रशासनाच्या सूचना गांभीर्याने घ्याव्यात. आपल्या सुरक्षेसाठी हे पाऊल अत्यंत गरजेचे असून कोणीही संकट ओढवून घेऊ नये. पोलीस प्रशासनाकडून पूरपरिस्थितीवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. DCN न्यूजच्या विशेष बातमीकरिता संपादक सागर खराटेसह सूरज इंगोले, तेल्हारा.